मीर शहा अजित शाह. मी एक पालक असून जिल्हा परिषद उर्दू शाळा डोणगाव येथे माझ्या दोन अपत्य शाळेत शिकत आहे. मात्र या शाळेमध्ये कोणत्याच प्रकारे मूलभूत आणि भौतिक सुविधा नाही. या शाळेमध्ये डेस्क बेंच नाही आणि 347 विद्यार्थी संख्येनुसार या शाळेमध्ये मुत्री शौचालय नाही. अशात माझ्या पाल्यांची कुचंबना होत आहे. याचप्रमाणे इथं प्रत्येक पालक हे समस्येला तोंड देत आहेत. त्यामुळं आज आम्ही विचार केला आणि 15 फेब्रुवारी रोजी आम्ही या शाळेमध्ये आपले पाल्य न पाठवता आम्हीच शाळेमध्ये आलो. आता जर आमच्या आंदोलनाची दखल घेतल्या नाही गेली नाही तर उद्या पंचायत समितीमध्ये शाळा भरणार, त्यानंतर 20 तारखेला जिल्हा परिषदमध्ये शाळा भरणार आणि तसं नाही झाला तर डोणगाव येथील ग्रामपंचायतमध्ये आम्ही ग्रामपंचायत ताब्यात घेऊन तेथेच आमची शाळा भरवणार मुलांची.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.